श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ दिसला असेल तर समजून घ्या की हा केवळ योगायोग नाही, हा तुमच्यासाठी पुराव्याचा संदेश आहे. वेळ आली आहे याची खूण. हजारो लोकांच्या जीवनाची दिशा बदलणारे सत्य तुम्हाला कळणार आहे. तुमचे मत आता खुले आहे. झोपेत असताना तुमच्या आत नेहमी असलेल्या शक्तीचा अनुभव घेण्यासाठी तुमचे हृदय आता तयार आहे. आज तुम्हाला हे रहस्य कळेल की जर तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने ते स्वीकारले, अनुभवले आणि त्याची पुनरावृत्ती केली तर ते तुमचे जीवन, तुमचे नशीब आणि तुमचे संपूर्ण भविष्य बदलू शकते. आणि लक्षात ठेवा, ती जादूची कांडी नाही, हा भ्रम किंवा भ्रम नाही. ही एक सखोल, खरी आणि वैज्ञानिक प्रक्रिया आहे. हे आधुनिक विज्ञानाने स्वीकारले आहे. जर तुम्ही या संदेशाचा प्रत्येक शब्द तुमच्या अंतःकरणापासून ऐकाल, तुमचे मन खुले ठेवून आणि प्रत्येक भावना आत शिरून देऊन, या स्पंदनांमध्ये तुमची वास्तविकता बदलण्याची शक्ती असते. आपण अनेकदा विचार करतो की शब्दांची ताकद काय आहे. शेवटी हे फक्त हवेत प्रतिध्वनित होणारे आवाज आहेत, पण सत्य त्याहून अधिक खोल आहे. जेव्हा तुम्ही म्हणता की मी यशस्वी आहे, मी पात्र आहे, मी सामर्थ्यवान आहे, म्हणजे तुम्ही फक्त बोलत नाही आहात, तुम्ही तुमच्या आंतरिक ऊर्जेचे एका नवीन पद्धतीने नियोजन करत आहात. प्रत्येक शब्द एक वारंवारता आहे आणि प्रत्येक वारंवारता विश्वाला एक संकेत पाठवते. हा संकेत तुमच्या सभोवतालचे वास्तव्य बदलून लागतो. न्यूरोसायन्स याला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात, म्हणजेच तुमचे मन प्रत्येक वेळी नवीन रूप धारण करते. जेव्हा तुम्ही नवीन विचार किंवा नवीन विश्वासाची पुनरावृत्ती करता, जेव्हा तुम्ही म्हणता की मी पुन्हा पुन्हा यशस्वी होतो, मी समृद्धीला आकर्षित करतो, त्यामुळे तुमचे अवचेतन मन हे नवीन सत्य म्हणून स्वीकारू लागते. तो हळूहळू तुमचे विचार, तुमचा निर्णय आणि तुमची स्पंदने त्याच दिशेने वळवतो. विज्ञानाने आता हे देखील सिद्ध केले आहे की जेव्हा मानव सकारात्मक पुष्टीकरणाची पुनरावृत्ती करतात, जसे मी गणवेशधारी आहे, मी विपुल आहे, मी शक्तिशाली आहे, हे मेंदूमध्ये डोपामाइन आणि सेरोटोनिन सारखी आनंदी रसायने सोडते. हे केवळ आनंदच देत नाही, तर तुमची सर्जनशीलता, अंतर्ज्ञान आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढवते. जेव्हा तुम्ही तुमचे शब्द जाणीवपूर्वक निवडता तेव्हा त्याचा अर्थ स्पष्ट होतो. तुम्ही तुमच्या विचारांना, तुमच्या रसायनशास्त्राला आणि तुमच्या भविष्याला नवीन आकार देत आहात.
आता मी तुम्हाला एक खरी कहाणी सांगते, जी हे सिद्ध करते की जर विचार खरा असेल तर तो प्रत्यक्षात येतो. धीरूभाई अंबानी हे भारताचे दूरदर्शी व्यक्ती आहेत. एक काळ असा होता जेव्हा त्यांच्याकडे पैसे नव्हते, मोठे साधन नव्हते, ओळख नव्हती. पण त्याला एक स्वप्न पडलं, मी हे करू शकेन असा ठाम विश्वास आहे. मी नक्की करेन, मी यशस्वी आहे. तो दररोज स्वतःला एखाद्या मोठ्या कंपनीचा मालक असल्यासारखे पाहत असे. त्याने केवळ मेहनतच केली नाही, त्याने त्याच्या स्पंदनांचा संबंध यशाच्या वारंवारतेशी जोडला. हळूहळू त्याचे विचार, त्याचे शब्द आणि त्याची बुद्धी त्याचे सत्य बनले. आणि आज रिलायन्स ही केवळ एक कंपनी नाही, तर मोठा विचार करा असे सांगणाऱ्या विचारांचे प्रतीक आहे. आता प्रश्न असा आहे की ऑपरेशन 100 वेळा पुनरावृत्ती करणे का आवश्यक आहे? कारण जेव्हा तुम्ही दररोज पुन्हा पुन्हा एक शक्तिशाली वाक्य बोलता, तेव्हा ते आता केवळ एक वाक्य राहिलेले नाही. हे तुमच्या मेंदूत एक नवीन मज्जासंस्थेचा मार्ग तयार करते. सुरुवातीला ही पुनरावृत्ती थोडी यांत्रिक वाटेल, पण ही पुनरावृत्ती तुमच्या जाणीवपूर्वक मनाकडे दुर्लक्ष करते आणि थेट तुमच्या सुप्त मनापर्यंत पोहोचते. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने आणि भावनेने बोलता, तेव्हा मी पैसे आकर्षित करतो. यश माझ्या मार्गावर येत आहे, विश्व माझ्याबरोबर आहे, म्हणून हे शब्द वारंवारता बनतात. लक्षात ठेवा, विश्व शब्द ऐकत नाही, विश्वाला कंपन जाणवते. जर तुम्ही म्हणता की मी यशस्वी आहे पण आतून शंका आहे, तर विश्वाला संमिश्र संकेत मिळतो. पण जेव्हा तुम्ही त्याच्याशी विश्वासाने आणि भावनेने बोलता, जणू ते आधीच खरे आहे, विश्व त्याच वारंवारतेवर प्रतिसाद देते. बरेच लोक कृतीची पुनरावृत्ती करतात, परंतु त्यांना परिणाम दिसत नाही, कारण त्यांना ती जाणीव जाणवत नाही. शब्दांना काहीही अर्थ नाही माझ्या मित्रा. जोपर्यंत तुम्ही त्या शब्दांमागील भावना जगणार नाही, तोपर्यंत ती वास्तवात बदलणार नाही. जेव्हा तुम्ही म्हणता की मी करोडपती आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे नुकतेच आले आहेत असे वाटावे. जेव्हा तुम्ही म्हणता की मी प्रेमाच्या लायकीचा आहे, तेव्हा कोणीतरी तुम्हाला मनापासून मिठी मारत आहे अशी भावना जगा, कारण शेवटी ती भावनाच विचारांचे वास्तवात रूपांतर करते. आता मी तुम्हाला अशा 4 कृती सांगणार आहे, ज्या तुम्ही खऱ्या मनाने घेतल्या तर तुमचे जीवन एका नवीन स्तरावर नेऊ शकतात.
पायरी 1. तुमचे ध्येय निश्चित करा. त्याची खरोखरच गरज आहे का? हे केवळ यशासाठीच आहे असे नाही. तुम्हाला प्रेम हवे आहे का? आदर, शांतता, संपत्तीचे स्वातंत्र्य किंवा नाव आणि ओळख. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुमच्या स्वतःच्या शब्दात कागदावर स्पष्टपणे लिहा आणि कल्पना करा की तुमच्याकडे ते आधीच आहे. आता त्या स्पष्टतेने आणि दृढ निश्चयाने बोला. दुसरी पायरी, एक शक्तिशाली साधन निवडा. तुमच्या हृदयाला स्पर्श करणारा एक शब्द. मी दररोज अधिक यशस्वी होत आहे. विश्व माझ्यासाठी स्वप्नांपेक्षा मोठे जीवन तयार करत आहे. आता हे वाक्य पूर्ण भावनेने आणि ऊर्जेसह दिवसातून किमान 100 वेळा पुन्हा करा. योग्य वेळी चरण 3 ची पुनरावृत्ती करा. सकाळी उठल्यावर जेव्हा तुमचे मन अल्फा अवस्थेत असेल किंवा रात्री झोपण्यापूर्वी जेव्हा तुम्ही पूर्णपणे शांत असता, या क्षणामध्ये तुम्ही जे काही बोलता ते थेट तुमच्या सुप्त मनात जाते. चौथ्या पायऱ्याबद्दल बोलावेसे वाटत नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही ॲमेझॉन म्हणता तेव्हा त्यात तुमची स्वतःची देहबोली किंवा गरज, भास आणि भावना जोडा. तुमचा आत्मा जसा बोलतो तसे बोला. हे आधीच खरे आहे, कारण ही प्रक्रिया केवळ मनापुरती मर्यादित नाही. विज्ञानाच्या भाषेत याला एपिजेनेटिक्स म्हणतात, जेथे आपले विचार, भावना आणि सवयी देखील आपल्या परीक्षांना सक्रिय किंवा निष्क्रिय करू शकतात. म्हणजेच जेव्हा तुम्ही सकारात्मक पुष्टीची पुनरावृत्ती करता तेव्हा तुम्ही अक्षरशः तुमचे भविष्य पुन्हा आखत असता. सुरुवातीला ही प्रक्रिया केवळ एका पातळ पायरीसारखी असते, कमकुवत, नवीन, अज्ञात. पण जेव्हा तुम्ही ते सकारात्मक वाक्य दररोज 100 वेळा पुनरावृत्ती करता, कल्पना करता, अनुभवता, तेव्हा तो मार्ग आता महामार्ग बनतो. आता तुमचे अवचेतन मन आपोआप त्याच दिशेने जाऊ लागते. जेव्हा तुम्ही वारंवार बोलता तेव्हा मी संधी आकर्षित करतो. मी योग्य वेळी योग्य लोकांना भेटतो. पैसे माझ्याकडे चुंबकासारखे येतात. तुमचे ऊर्जा क्षेत्र बदलते. तुमचा अंतर्ज्ञान अधिक वेगाने होतो. पूर्वी न पाहिलेल्या संधी आता तुमच्या नजरेत येत आहेत. ब्रह्मांड तुम्हाला अशा लोकांपर्यंत, ठिकाणांपर्यंत आणि कल्पनांपर्यंत घेऊन जाते जे तुमची स्वप्ने प्रत्यक्षात आणतात.
हळूहळू तुमच्या आतला घाबरलेला आवाज म्हणाला की मी हे करू शकणार नाही, ती शांत होऊ लागते आणि आता एक नवीन आवाज ऐकू येतो, माझा जन्म विजेता होण्यासाठी झाला आहे, मी विजेता आहे. जेव्हा तुम्ही हा सराव दररोज सातत्याने न थांबता निसंशयपणे करता, तेव्हा एक दिवस विश्व स्वतःच म्हणेल की आता तुम्ही तयार आहात, आता तुमच्यासाठी मार्ग खुला करण्याची वेळ आली आहे. आणि मग तुमच्या जीवनात चमत्कार, यश आणि विपुलता येऊ लागते, कोणताही दबाव किंवा संघर्ष न करता. लक्षात ठेवा, तुम्ही फक्त एक माणूस नाही आहात. तुमच्या शब्दांमध्ये संपूर्ण विश्व बदलण्याची शक्ती आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने 100 वेळा बोलता, तेव्हा मी यशस्वी होतो, मला श्रीमंतांकडे आकर्षित केले जाते, विश्व माझ्या बाजूने काम करत आहे. त्यामुळे विश्व तुमचे हेतू ऐकते आणि त्यानुसार तुमच्यासाठी मार्ग तयार करते. ते पुस्तक नाही, हा निसर्गाचा नियम आहे. आता निर्णय तुमच्या हातात आहे. तुम्ही तुमचे जीवन केवळ एक नित्यक्रम बनवू शकता किंवा त्याला एक एअर मास्टरपीस बनवू शकता. तुम्ही फक्त शब्दांची पुनरावृत्ती करू शकता किंवा तुमच्या शब्दांनी संपूर्ण वास्तव्य बदलू शकता. आता खाली दिलेल्या टिपणांमध्ये एक टीप लिहा. मी यशस्वी आहे. मी सामर्थ्यवान आहे. मी संपत्ती आणि संधी आकर्षित करतो. तुमचे मन जे काही म्हणेल ते लिहा, कारण विश्व अजूनही तुमचे ऐकते आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.